नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टी परभणी जिल्हा ग्रामीणच्या युवा मोर्चा जिल्हाध्यक्षपदी देवा भाऊ प्रभाकर सदाशिवराव शिंदे यांची निवड करण्यात आली. देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी व महाराष्ट्राचे लोकप्रिय विकासरत्न मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या विचार व केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत मिळवून देण्यासाठी व भारतीय जनता पार्टीचे ध्येय धोरण समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी प्रथम राष्ट्र नंतर पार्टी व नंतर स्वतः मी या विचाराने भाजपा प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार श्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी परभणी जिल्हा ग्रामीणच्या युवा जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती देवाभाऊ यांची करण्यात आली आहे. हे नियुक्तीपत्र महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दीदी साकोरे बोर्डीकर, माजी आमदार ज्येष्ठ नेते रामप्रसादजी बोर्डीकर, माजी आमदार सुरेशराव वरपुडकर, माजी आमदार रामराव वडकुते, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे आदींच्या उपस्थितीत निवडीचे पत्र देण्यात आले.
काय पक्षानं माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातून आलेल्या कार्यकर्त्याला एक एवढी मोठी जिल्ह्यातली जिम्मेदारी दिलेली, युवा काय पक्षानं माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातून आलेल्या कार्यकर्त्याला एक एवढी मोठी जिल्ह्यातली जिम्मेदारी दिलेली, युवाचा जिल्हा अध्यक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये खूप मोठा आहे आणि खूप या पदावर मला काम करण्याची संधी आज मला जिल्ह्याच्या नेत्यांनी व प्रदेशाच्या नेत्यांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
सर्वांना विनंती आहे की दीदींना रस्ता मोकळा करून द्यायचा आहे. कार्यक्रम अध्यक्षाच्या परवानगीने संपलेला आहे.
नक्कीच मी या पदावर त्यांची निवड ही योग्य होती हे सिद्ध करून दाखवेन.
हा, याच्याबद्दल बोला.
अ, देवाभाऊंना या ठिकाणी जे जिल्ह्याचं युवा संघटनेचं पद या ठिकाणी दिले भारतीय जनता पक्षाने, देवाभाऊंच्या कामाच्या बद्दल बोलायचं झालं तर देवाभाऊंनी आतापर्यंत जिल्ह्याच्या पातळीवर भारतीय जनता पक्षामध्ये राहून तरुणांकरता, तरुणांच्या प्रश्नांकरता, विद्यार्थ्यांच्या प्रश्नांकरता, शेतकऱ्याच्या प्रश्नांकरता जे काही काम केलंय त्या कामाची खरोखर दखल या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने घेतली असं मी मानतो. आणि पुढं सुद्धा देवाभाऊ शिंदेंना या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम करण्याची संधी पक्षाने या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि ते चांगल्या पद्धतीनं काम करून या ठिकाणी संघटना मजबूत करतील असा आम्हाला विश्वास आहे.
धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.